दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक तथा गटनेते विलास अण्णा शिंदे यांची शिवसेना महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांच्या वतीने त्यांचा जाहीर नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक संतोष गायकवाड, विष्णुपंत बेंडकोळी, नयना गांगुर्डे, विलास आहेर व रोशन शिंदे यांच्या वतीने या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. Nashik च्या गंगापूर रोडवरील वृंदावन लॉन्स येथे हा सत्कार सोहळा संपन्न झालाय. त्याचबरोबर सुधाकर बडगुजर यांची शिवसेना जिल्हा प्रमुखपदी व विजय करंजकर यांची लोकसभा संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आल्याने यांचा देखील जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार वसंत गीते, राजाराम पाटील निगळ, अरुण काळे, अरुण मोरे, डी जी सूर्यवंशी, जगन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, कैलास मोहिते, अरुण पाटील, उत्तम पाटील, उत्तम खांडबहाले, भीमराव कडलग, मधुकर जाधव, देवा जाधव, समाधान देवरे, अंजिम सय्यद, नरेश सोनवणे, रवी शेट्टी आदी जण उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इगतपुरी असो, सिन्नर असो, विविध भागामध्ये ही सगळी मंडळी आम्ही त्यांच्याबरोबर फिरत असतो, सत्कार होत आहे. परंतु आजचा हा सत्कार फार वेगळा आणि आगळा सत्कार आहे. आपल्या घरातला हा सत्कार आहे, आपल्या प्रभागातला हा सत्कार आहे आणि म्हणून त्याला एक वेगळं महत्व या ठिकाणी आलेलं आहे. मी विलासांना असो, सुधाकर भाऊ असो, विजय आप्पा असो, अनेक वर्षापासून यांच्याबरोबर काम केलेलं आहे.
आदरणीय उद्धव साहेब यांच्या आशीर्वादाने जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण Nashik शहरामध्ये इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, पेठ हर्सुल असेल, ठाणापाडा असेल, सिन्नर असेल, या ठिकाणी विजूबाप्पा असतील, मी असेल, विलासअण्णा शिंदे असतील, सर्वांचे सत्कार गेल्या दहा दिवसापासून सुरू आहे. आज खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं.
आणि ह्या सत्कार समारंभाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय या महानगरीचे माजी महापौर वसंत भाऊ गीते, कडलकांना आमचे काळे मामा, माता भगिनी बांधवांनो, खरं म्हणजे हा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आहे. एवढ्या प्रभागामध्ये एकोपा असला तेवढी कामं जास्त होत असतात. मी.
आठच्या वतीने जाहीर नागरिक सत्कार समारंभ प्रसंगी उपस्थित लोकसभेचे संघटक भावी खासदार माननीय विजय अप्पा करंजकर, नवनियुक्त जिल्हाधिकारी जिल्हा प्रमुख आमचे सुधाकर काका बडगुजर, पितृतुल्य माझे मार्गदर्शक आमचे शिवसेनेचे गटनेते आणि आता ज्यांनी नवनियुक्त पदाभार पदभार स्वीकारला आहे असे आमचे विलास अण्णा शिंदे, मंचावर उपस्थित सगळे सर्व नगरसेवक नगरसेविका, आमच्या युवती सेनेच्या सर्व पदाधिकारी.
माननीय शिवसेनेचे आमचे गटनेते, ज्यांना या शिवसेनेचे महानगर प्रमुख म्हणून नवनियुक्ती त्यांची नियुक्ती झाली, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे माजी शहर प्रमुख शहर प्रमुख त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती झाली व आमचे आदरणीय विजूआप्पा करंजकर यांची लोकसभा संघटक म्हणून नियुक्ती झाली, यांच्या सर्वांचा सत्कार सोहळा आपण आपल्या प्रभागाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी अनेक मान्यवरांना या ठिकाणी मनोगत आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी प्रथमतः या ठिकाणी.
शिवसेना महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
आजच्या या विशेष आणि अतिशय प्रेमळ घरगुती आणि कुटु कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख, या Nashik महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक, अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, ज्यांनी तेरा वर्ष शिवसेनेची धुरा आपल्या खांद्यावर सोपवली, सांभाळली आणि अनेक माणसं घडवले आणि प्रामाणिकपणे निष्ठा ठेवून वंदनीय शिवसेना प्रमुखांवरती, उद्धव साहेबांवरती निष्ठा ठेवून अनेक संकटं झेलून जिल्हा प्रमुख म्हणून काम बघितलं आणि ज्यांच्याकडे आपण सर्वजण या Nashik जिल्ह्याचा खासदार म्हणून बघत आहात असे आमचे मित्र आदरणीय विजयप्पा करंजकर, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. Nashik शहराचे माजी महापौर, Nashik शहराचे माजी आमदार आणि ज्यांना राजकारणामध्ये समाजकारण करत असताना राजकारणामध्ये आम्ही ज्यांना बघून त्यांच्या पायावर पाव ठेवून पुढे आलो असे वसंतभाऊ गीते, व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आपल्या प्रभागाचे ज्येष्ठ आदरणीय भीमराव मामा कडलक, एक मोठ्या मनाचा माणूस या ठिकाणी बसलेला आहे.
माणसं अनेक प्रकारचे असतात, परंतु निवडणुका येतात, निवडणुका जातात. माझ्यासमोर निवडणूक हारून सुद्धा आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन म्हणून प्रमुख ज्यांनी केलं ते आदरणीय अरुण मामा काळे, आपल्या नगरसेविका ज्ञानाताई गांगुर्डे, संतोषजी गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित सर्वच शिवसेनेचे तोलामोलाचे सर्व पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ आदरणीय राजाराम पाटील फडोळ, समोर उपस्थित माझ्यावर प्रेम करणारे माझ्या प्रभागातील, माझ्या कुटुंबातील सर्व ज्येष्ठ, सर्व आमच्या माता भगिनी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते सर्व आयोजक, सर्व युवक मित्र ज्यांनी नेहमीच माझ्या पाठीशी बळ देण्याचं काम केलं आणि हे सगळेजण समोर आणि या बाजूला उभे असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ युवक मित्रांनो, सत्कार गेल्या दहा दिवसापूर्वी आमची नियुक्ती झाली आणि दहा दिवसापासूनच मला सगळ्यांचे फोन यायला लागले की आपल्याला सत्कार घ्यायचा आहे, सत्कार घ्यायचा आहे. आमचे कैलास मामा मोहिते, अशोक मामा खाडे, जगन मामा पाटील, गोकुळ मामा, मुरली अण्णा, तसेच सगळेच जण यांनी ठरवलं की एक मोठा वेगळा कार्यक्रम आपल्याला प्रभागात. ताई बावीसकर ताई बसा आणि ओके, तर सगळ्यांनी सांगितलं की मोठा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि आज तो दिवस उजाडला आणि या ठिकाणी हा भव्य दिवस सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आनंद वाटतो की दहा दिवसापासून सत्कार अनेक ठिकाणी होत आहेत, जबाबदारी वाढते, जबाबदारीचं भान आमच्या पाठीशी आहे, परंतु ज्यावेळेस कुटुंबाची शाबासकीची थाप आपल्या पाठीशी असते तो आनंद फार वेगळा आहे आणि तो आनंद फक्त माझ्या मनामध्ये आज मी सांगू शकत नाही, कारण हे संपूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी आज या ठिकाणी माझं अभिनंदन करण्यासाठी, शाबासकी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मित्रांनो, कुठली राजकीय पार्श्व पार्श्वभूमी नसताना एक सामान्य कुटुंबामधून समाजकार्याची सुरुवात केली. वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन त्या विचारावरती आम्ही सर्व युवक चालण्यास सुरुवात केली आणि मग बघता बघता समाजकारण म्हणजे काय, मग त्या वेळापासून कोणाचं ॲडमिशन असेल मामा, दवाखान्याचं काम असेल, police स्टेशनचं काम असेल, कोणाचा अपघात झाला असेल, कोणाला रक्त मिळवून द्यायचं असेल.
याप्रसंगी देवानंद बिरारी, अंजुमभाई पठाण, सुनील पाटील, राजेंद्र जॉली, राजेंद्र सावंत, डॉक्टर श्याम चौधरी, हरिओम मोरे, विश्वास मोरे, श्रद्धा कोतवाल, अलका गायकवाड, सविता गायकर आदी जण तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच प्रभाग क्रमांक आठ मधील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यात विशेष म्हणजे आलेल्या सर्व नागरिकांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी सर्वांनी मिसळचा स्वाद घेऊन विलास शिंदे, सुधाकर बडगुजर व विजय आप्पा करंजकर यांना शुभेच्छा दिल्या.
Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.